जे चित्र आपल्यासमोर दिसते हे आहे चवदार तळा, चवदार तळे जे आहे महाड या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील, त्या ठिकाणचा हा एक फोटो आहे. हे चित्र आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगू शकतं. तिथे असं म्हटलेलं आहे की ब्राह्मण कुत्तों का दूषित किया हुआ पानी पी सकता है, मगर दलित का छुआ भी पी नहीं. म्हणजे ब्राह्मण जी व्यक्ती असेल तेव्हा आपल्या समाजामध्ये, आपल्या भारतवर्षामध्ये वर्षानुवर्ष चातुर्वर्ण पद्धती चालत आलेली आहे, चार वर्ण पद्धती चालत आलेली आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ब्राह्मण ही अतिशय उच्च जात समजली जायची. क्षत्रियांना अ, युद्धावर जाणं आणि त्यानंतर मग बाकीची शेती काम शेतीची कामं जी करणं आहे हे क्षत्रियांचं काम मानलं जायचं. त्यानंतर वैश्य जे आहे त्यांनी व्यवसाय करायचे. बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार या सगळ्या पद्धती त्यामध्ये येतात. आणि त्यानंतर शूद्रांना क्षुद्राती क्षुद्र दर्जाची वागणूक दिली जायची. आणि ब्राह्मण अ, ब्राह्मणांनी ब्राह्मण जे पाणी पिणार आहे ते शूद्रांनी अ, स्पर्श केलं सुद्धा नसावं. त्यावरूनच कदाचित अस्पृश्य हा शब्द आलेला असेल. स्पृश्य अस्पृश्य जो भेदभाव आपण करतो, स्पृश्य म्हणजे स्पर्श स्पर्श करता येणारं, अस्पृश्य म्हणजे ज्याचा स्पर्श करता येत नाही असं.